आरक्षण मिळालंच पाहिजे. एक मराठा, एक मराठा,
छत्रपती शिवाजी
मराठा मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यात यावं यासाठी महाराष्ट्रामध्ये आमचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, साखळी उपोषण चालू आहे. त्याने फक्त आंदोलन बघितलेत. आज आम्ही जे आज बावनकुळे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, आज हे सत्ताधारी आहेत, जे आमच्यावर अन्याय होत आहे हे अन्याय थांबवण्याचं काम या सत्ताधाऱ्यांचं आहे. पण आज फक्त हे आमच्या समाजावर होत असले अन्याय बघण्याची भूमिका हे राज्य सरकार करत आहे. यासाठी आज आम्ही काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध केला आणि लवकरात लवकर आमच्या समाजाला आरक्षण देण्यात यावं म्हणून आम्ही ज्या ठिकाणी घोषणाबाजी केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.